हॅलो फ्रेंड्स, परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Shiv learning classes या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण वर्गसमीकरणे या टॉपिकमध्ये महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत आज. एक गुणांसाठी जे थेरॉटिकल प्रश्न विचारले जातात ते आज आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण काही प्रश्न घेतले, ते पण व्हिडिओ पहा. ते पण महत्त्वाचे जे प्रश्न जे बोर्डाच्या परीक्षेत मे बी विचारले जाऊ शकतात तेच प्रश्न मी दिलेले आहेत, त्याचा नक्की अभ्यास करा. आणि आत्ता पण जे प्रश्न देणार आहेत ते महत्त्वाचे, तुम्हाला परीक्षेत त्याचा पुरेपूर उपयोग होणार आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला लगेच सुरुवात करूयात. बघा, पहिला प्रश्न दिलेला आहे x plus 5 आणि x minus 4 equal to 0 या समीकरणाच्या उकली कोणत्या? आता बघा, समीकरणाच्या उकली कोणत्या म्हणजेच आपल्याला दोन्ही बाजू दिलेल्या आहेत, मग दोन्ही आपण काय हे कसं सोडवतो? उकली जर दिल्या तर x plus 5 हा आहे असा लिहून घ्या इक्वल टू 0 आणि x minus 4 equal to 0, बरोबर आहे. अशा पद्धतीने आपण लिहून घेतले. त्यानंतर काय करायचं बघा, हा x plus 5 आहे, ब्रॅकेटच्या बाहेर काढल्यावर काय होणार तो x minus 5, हा x equal to हा मायनस 4 आहे, इकडं ब्रॅकेटच्या बाहेर काढल्यानंतर तो काय होतो प्लस 4. इथं प्लसचं साईन नाही दिलं तरी चालतं, जेव्हा नुसतं लिहिलं 4 तरी चालेल. मग आपल्या उकली कोणत्या आल्या, x equal to minus 5 आणि x equal to 4. अशा पद्धतीने फक्त आपण काय केलं ह्या पद्धतीमध्ये x हा ब्रॅकेटच्या सॉरी ही जी व्हॅल्यू आहे x equal to G value दिली ती प्लस असेल तर ती मायनस होती आणि मायनस असेल ती प्लस होती, बस. बाकी काही याच्यामध्ये एक्स्ट्रा करायचं नाही. फक्त एक मार्काला प्रश्न आहे, उकली दिल्या त्या लिहिलेल्या आहेत. ओके, त्यानंतर सेकंड प्रश्न घेऊयात आपण. सेकंड क्वेश्चन बघा दिलेला आहे. पहा, सेकंड क्वेश्चन दिलेला आहे alpha plus beta equal to -6 आणि alpha into beta equal to 4, तर एक्समधील वर्गसमीकरण लिहा. आता आपल्याला माहिती आहे वर्गसमीकरण कोणत्या फॉर्ममध्ये असतं, x square plus b x plus c equal to 0 या फॉर्ममध्ये वर्गसमीकरण. पहा, आपल्याला माहिती आहे x square plus b x plus c या फॉर्ममध्ये आपलं समीकरण वर्गसमीकरण असतं. मग आता हे समीकरण कसं म्हणणार, एक्समधील वर्गसमीकरण लिहायचं. मग काय कोणत्या फॉर्ममध्ये आपले समीकरण काय होणार, एक्स स्क्वेअर मायनस हा alpha plus beta x, right, plus हा alpha into beta equal to 0 या फॉर्ममध्ये आपण मांडलं. आता पहा, x square minus alpha plus बीटाची value किती आहे, -6x, right, plus alpha into बीटाची value 4 equal to 0. मग x square minus minus plus हा 6x plus 4 equal to 0. मिळालं का आपल्याला इक्वेशन? ए X square plus b x plus c या फॉर्ममध्ये मिळालं. मग आपल्याला एक्समधील वर्गसमीकरण x square plus six x plus four equal to zero या फॉर्ममध्ये मिळालं, राईट? हे असणार आहे त्याचं बरोबर उत्तर. थर्ड क्वेश्चन घेऊयात आपण. पहा, आपल्याला थर्ड क्वेश्चन दिलेला आहे. पुढील वर्गसमीकरणांसाठी ए बी सीच्या किमती लिहा. ही वर्गसमीकरणे दोन दिले, दोन आपल्याला सॉल्व्ह करायचे. X square plus b x plus c या फॉर्ममध्ये वर्गसमीकरण असतं हे आपल्याला माहिती आहे. मी परत परत एकदा तेच सांगते. बघा, आता हे दिलेलं आहे सर्व समीकरणाच्याच वर्गसमीकरणच आहे, राईट? आपल्याला हे सॉल्व करायची गरज आहे का? नाही. ए बी सीच्या किमती ऑलरेडी आपल्याला वर्गसमीकरणावरून समजते. पहिले हे समीकरण दिले, त्याच्यात आपण किमती लिहू. मग ए इक्वल टू हे समीकरणाची व्हॅल्यू काय नाही? एची व्हॅल्यू 2, बीची व्हॅल्यू काय येणार? -3 आणि सीची व्हॅल्यू काय येणार? सीची व्हॅल्यू 7, राईट? आपण पहिल्या वर्गसमीकरणाच्या व्हॅल्यू लिहिल्या. दुसरं वर्गसमीकरण बघा कोणत्या फॉर्ममध्ये दिले, वर्गसमीकरणाच्या फॉर्ममध्ये आहे का नाही बघा. 5 x square minus 2 equal to -6. मग आपल्याला हे इक्वेशन सिम्प्लिफाय करावं लागेल. कसं करणार बघा, 5x square हा -6 आहे, 6x आहे. मग इकडं आल्यानंतर काय घेणार आपण? तो -6 आहे, हा काय होणार? Plus 6x minus 2 as it is equal to 0, बरोबर? हे आलं का इक्वेशनच्या फॉर्ममध्ये आलं. मग आता यावरून आपल्याला ए बी सीच्या किमती लिहिता येतील. बघा, मग एची व्हॅल्यू लिहा. एची व्हॅल्यू काय येणार? 5. बीची व्हॅल्यू काय येणार? 6 आणि सीची व्हॅल्यू काय येणार? -2. अशा पद्धतीने अशा व्हॅल्यू काढायच्या. आधी इक्वेशन असं या फॉर्ममध्ये दिलेलं नसेल, वर्गसमीकरणाच्या रूपात दिलं नसेल तर ते इक्वेशन सिम्प्लिफाय करा आणि त्यावरून ए बी सीच्या किमती लिहा. एक मार्कासाठीच क्वेश्चन आहे म्हणून फक्त किमती विचारलेल्या आहेत, किमती लिहायच्या इक्वेशन सिम्प्लिफाय करून. अशा पद्धतीचे आणखी अजून महत्त्वाचे प्रश्न आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहू. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्र नातेवाईक कोणी असेल मी दहावीला तर त्याला त्याच्यासाठी त्याला नक्की हा व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून त्याला ह्याचा नक्कीच उपयोग होईल. Thank you.